नमस्कार मंडळी, कशात सगळी? लय दिवस झाली आपली गाठभेट नव्हती. जवळजवळ तीन महिने झालं गॅप पडला. काय आहे घरचं काम जरा किचन जरा विस्कळीत होतं, त्यामुळं मनात असून बी काय व्हिडिओ बनवता आला नाही. पण म्हणलं आता किती दिवस थांबायचं, जसं आहे तसं आपल्या माणसापुढं यावं, तुम्ही बी समजून घ्याचालीच की. तर मंडळी, आज आपण काय बनवणार आहे, तर आज बेत आहे राजस्थानी दही मिरचीचा. ही मिरची ताटात असली का नाही, दोन भाकरी जास्तीच्याच जाणार बघा. चला तर बघूया आपल्या स्टाईलमध्ये ही रेसिपी. मंडळी, याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य अशा प्रमाणे आहे बघा. मिरच्या भरपूर घेतल्यात आपण, कोथिंबीर घेतली, जिरं घेतले, मीठ घेतलं, तेल घेतलं, दही घेतलं आणि मोहरी घेतली, आणि लाल तिखट आणि हळद घेतली. तर मिरच्या आपण बघा धुवून घेणार आहे छानपैकी असं. तर मंडळी, आपण मिरच्या धुतल्या, आता त्याचे देठ काढून घ्यायची आणि दोन तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेऊया. अशा पद्धतीने प्रत्येक मिरची असंच करायची करायची. तर मंडळी, आपण मिक्सरमध्ये हे लावून घेऊयात. तर मंडळी, आपण आता गॅस पेटवून घेऊया आणि कढई ठेवूया त्याच्यावर गरम व्हायला. तर आपण आता याच्यामध्ये तेल घालून घेऊया आणि गरम होऊ देऊया. तर मंडळी, आपण याच्यामध्ये आता मोहरी घालून घेऊया. तेल झाले गरम आणि आता आपण जिरं घालून घेऊया. चांगलं असं तडतड तडतड होऊ द्यायचं बघा. आणि आता आपण ही मिक्सरमधून वाटून घेतलेली मिरची आपण कढईमध्ये घालणार आहोत. ही जरा दरदरीच ठेवलेली आहे आपण, लई बारीक पण नाही केली. चांगलं असं बघा आपण परतून घ्यायचंय बघा, सगळं एकजीव झालं पाहिजे. मिरची तेलात टाकलं का नाही शेजारल्या कळलं पाहिजे का आज अर्जुनच्या आणि प्रियाच्या घरामध्ये आज काहीतरी खास बनतंय बघा, असा सुगंध सुटला पाहिजे. आता ह्यात आपण हळद घालून घेऊया आणि दोन चमचे लाल तिखट घालून घेऊया. हा आपला घरगुती येसूरच आहे बरं का. आणि जरा परतून घेऊया, सगळं एकजीव होतंय.
आता यात घालायचं बघा आपलं ताजं फेटलेलं दही. दही टाकलं का नाही मिरचीचा तिखटपणा का नाही कमी होतो आणि चव अशी लागते का नाही विचारूच नका. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मसाले का नाही जरा बेतानं पण करारीच टाका, म्हणजे राजस्थानी चव आणि आपला रांगडा बाणा दोन्ही जुळून येतील बघा. आणि आता आपण हेच मिरचीचं पाणी जरा मिक्स करून ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता का नाही आपण ह्याच्यावरनं झाकून घेऊया. एकदम भन्नाट झालंय बघा. तर आपण सर्व करून घेऊया बघा. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेऊया. वा, किती छान दिसते बघा. तर मंडळी, कशी वाटली ही राजस्थानी झणझणीत दही मिरची? घर जुनं असलं तरी हातची चव काय जुनी होत नसती, होय का नाही? ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लय दिवसानं आलोय तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला Arjunpriya's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू या नवीन रेसिपीमध्ये. तोवर नमस्कार.